न फुटता न तेल पकडता असे अनारसे तयार करून बघा, एकदम असे खुसखुशीत झालेले. दिवाळीच्या सगळ्यांना शुभेच्छा. sasu suneच्या lifestyle तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण अनारसे बनवणार आहे. व्हिडिओमध्ये आपण अनारशाचं पीठ कसं बनवायचं ते पाहिलेलं आहे. आपण आज आता अनारसे बनवूया. आपण कसे अनारसे बनवतो ते बघूया. आता न फुटता कसे अनारसे होतात ते तयार करायचे आहेत आपल्याला अनारसे. आपण आता तेल तापायला ठेवलंय. आता मी हाताला तूप लावून घेणार आहे आणि मग गोळे तयार करणार आहे छोटे छोटे. आधी छोटे छोटे गोळे तयार करून घेते. हे असं मऊसूत पीठ तयार झालेलं आहे आपलं, छान असं पीठ तयार झालेलं आहे. छान असं लोण्यासारखं पीठ तयार झाले, असं एकदम मऊ मऊ पीठ तयार झाले. हे बघा, कुठेही चीर पडत नाहीये, कुठेही काही होत नाहीये. आपण आता असे गोल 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 गोळे तयार करून घेऊया. अनारशाचं पीठ चांगलं बारीक असलं ना, सोजीच्या चाळणीने चाळलं का अजिबात अनारसे फुटत नाही. आपण आता याच्यावर टाकूया खसखस. बोटाला तूप लावून घ्यायचं आणि मग हे करायचं. बोटाला तूप लावून घेतलंय मी. आपल्याला जेवढा अनारसा हे करायचं था थापायचं तेवढंच करून घ्यायचं. आपला अनारसा छान झालेला आहे. आता तेल तापेपर्यंत आपण आता थांबूया जरा. दुसरा हे करून घेते मी. बोटाला तो तूप लावलं की तूप किंवा तेल लावायचं. तूप किंवा तेल लावलं ना अनारसा अजिबात हे होत नाही, हाताला पण चिटकत नाही आणि असा छान गोल गरगरीत होतो, कुठेही रेलत नाही.
अजून तेल तापलेलं नाहीये, अजून आपण तेल तापून घेऊया. आपण आता हे पोहे घेतले, अनारसे तळल्यानंतर याच्यात काढायचे. अनारसे अनारशात तेल राहू नये म्हणून पोह्यांवरती ठेवायचे अनारसे. आणि पोहे तेल तेल शोषून घेतो. आणि ह्या पोह्यांचं काय करायचं नंतर आपण ह्या पोह्यांचा चिवडा किंवा चिवडा करून टाकायचा किंवा कांदा पोहे केले तरी चालतात. आपण याचा उपयोग नंतर चिवड्यासाठी करणार आहे. आपण आता अनारसा टाकून घेऊया. याला आता थोडंसं होईपर्यंत अजिबात हात लावायचा नाही, कलथा किंवा झाऱ्या लावायचा नाही. खालून होईपर्यंत सुटे तेल सुटेपर्यंत खालच्या याला अजिबात उलटायचा नाही. याला असाच होऊ द्यायचा याला जरा. हे बघा आपोआप वरती आला हा, थोडासा हात लावला तरी वरती आला. मग आपण याच्यावर आहे ना असं पळीने तेल टाकायचं. असं पळीने तेल टाकलं का छान सगळ्या बाजूने होतो अनारसा छान. तव्यात तळायची पण गरज लागत नाही. अनारसा का फुटतो तर अनारशाला गूळ जास्त झाला का अनारसा फुटतो. आणि कमी आणि तेलकट का होतो तर कमी तापलेल्या तेलात जर अनारसा सोडला तर तेलकट जास्त होतो, तेल पितो जास्त. म्हणून जास्त कमी तेल पण ताप कमी तेलाचं हे पण नाही करायचं, टेम्परेचर कमी पण नाही करायचं आणि खूप पण नाही करायचं, मापात ठेवायचं. तोपर्यंत आपण दुसरा सोडून घेऊया. थोडासा लाल होऊन देऊया आपण याला जरा.
तोपर्यंत हा बाकीचा अनारसा खालचा होईल. याला आपण आता पोह्यावर टाकणार आहे. अनारसा अशा पद्धतीने तळायचा, मग छान होतो, आतून पण छान होतो, बाहेरून पण छान होतो, जास्त करपत पण नाही. बाकीचे अनारसे आता असेच तळून घेऊया. आपले अनारसे कुठेही फुटले नाही आणि तेलात सुद्धा विरघळले नाही, इतके छान अनारसे झालेत आणि मऊ खुसखुशीत झालेत असे, अजिबात काहीच झालेलं नाही. काही काही अनारसे तेलात सोडले का लगेच विरघळतात, तर हे अजिबात विरघळले नाही. छान असे अनारसे झालेले आहेत, तेल पण पकडलं नाही जास्त. हे आता मी निथळायला ठेवणार आहे. अनारसे अशा पद्धतीने तळले ना सगळीकडून तळला जातो, एकच बाजू लाल होत नाही, काही नाही. छान अशी क्रिस्पी अनारसे झालेत असे मऊ मऊ. हे बघा कसे झाले. याच्यावर आपण तेल उडवतो ना तव्यामध्ये, तर हे अशा पद्धतीने केलं ना तर छानच होत आहे, मध्ये अजिबात कच्चा राहत नाही.
आणि इंद्रायणी तांदळाचे अनारसे खूप सुंदर होतात, खायलाही छान लागतात, चवीलाही छान आणि वासही सुंदर आहे. इंद्रायणी तांदळाला एकतर वासच सुंदर असतो. आपले अनारसे आता भरपूर तळून झालेले आहेत. कुठेही एक सुद्धा अनारसा खराब झालेला नाही. अनारसे जर खराब झाले तर तेल खराब होतं. अनारसे हसायला लागले का आपला अनारसा परफेक्ट झाला असा समजायचा. हे बघा, छान हसतोय की नाही. आणि इंद्रायणी तांदळाचे अनारसे कधीच फसत नाही. तुम्ही ट्राय करून बघा सगळ्यांनी, एकदा नक्की करून बघा अनारसे हे इंद्रायणी तांदळाचे किती सुंदर होतात ते. आपले सगळे अनारसे तळून झालेले आहे. हे पोह्यांवरती ठेवल्यामुळं सगळं तेल, हे बघा, सगळं तेल पोह्यांनी शोषून घेतलं जातं. अजिबात अनारशामध्ये तेल राहत नाही, म्हणून पोह्यावरती अनारसे ठेवायचे. आपण आता अनारसे हे करून घेऊया. छान असे अनारसे तयार झालेले आहेत आपले, न तेल धरता आपले अनारसे तयार करून झालेले आहेत. हे अजून गरम आहेत तरी असे खुसखुशीत अनारसे तयार झालेले आहेत. करून बघा, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.